माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरलेले असताना महाराष्ट्रामध्ये एसटीची सेवा विस्कळीत झाली आहे. एसटी कामगार हे संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागण्या मान्य न झाल्याने आजपासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यानुसार राज्यातील विविध बसस्थानकांमध्ये काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्यातील 11 कामगार संघटनांच्या कृती समितीने आंदोलन पुकारले असल्याने आजपासून सकाळी 8 वाजेपर्यंत अनेक बसस्थानकांवरती सेवा विस्कळीत झाली आहे, तर काही ठिकाणी अंशतः चालू आहे. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या वेतनाप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी राज्यस्तरीय धरणे आंदोलन पुकारले आहे. त्यामुळे राज्यातील एसटींची वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांचे हे आंदोलन चिघळल्यास सामान्य प्रवाशांना मोठा फटका बसू लागला आहे. दरम्यान एसटी सेवेच्या माहितीसाठी अनेक स्थानकांमध्ये फोन करण्यात आला असून स्थानकांमधून प्रतिसाद मिळेना झाला आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. गेल्या काही वर्षामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित असल्याने त्यांचे हे म्हणणे आहे. त्यांनी केलेल्या मागण्यांमध्ये एसटी कर्मचाऱ्यांनाही सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वेतन मिळावे ही प्रमुख मागणी आहे. कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस वैद्यकीय सेवा सुरू करावी आणि यासह कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनाही एसटीमध्ये मोफत पास सवलत द्यावी अशा मागण्या आहेत. एसटी कर्मचारी संपामुळे सामान्य प्रवाशांचे हाल होत असून गैरसोय थांबणार का हा प्रश्न उठला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.